नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. अन्नपूर्णा योजनेच्या सर्व पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मोफत गॅस सिलेंडरचा दुसरा हप्ता केव्हा मिळणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर असेच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहिती असलेली व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने तीन गॅस सिलेंडरपैकी एका सिलेंडरचे वितरण ऑक्टोबर महिन्यात करण्यात आले होते. आता सिलेंडरचे वितरण म्हणजे तुम्हाला सिलेंडर देण्यात आला नव्हता, एका सिलेंडरचे पैसे देण्यात आले होते. आठशे तीस रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले होते. आता हे पैसे कोणत्या महिलांना मिळाले होते ते पाहूया. अन्नपूर्णा योजनेत लाभ घेणाऱ्या महिलेच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. महिला ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची लाभार्थी असावी. या योजनेत ladki bahin योजनेच्या लाभार्थी देखील लाभ घेऊ शकतात. गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असावे. आता वर्षाला तीन गॅस सिलेंडर म्हणजे प्रत्येक चार महिन्याला एका सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहे. अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार आठशे तीस रुपये प्रत्येक चार महिन्याला डी बी टीद्वारे ट्रान्सफर करेल, म्हणजे वर्षाला दोन हजार चारशे नव्वद रुपये तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळेल. तर आता महत्त्वाचा मुद्दा पहा, पहिला हप्ता म्हणजे पहिल्या सिलेंडरचे पैसे पात्र महिलांना ऑक्टोबर महिन्यात देण्यात आले होते आणि आता दुसरा हप्ता म्हणजे दुसऱ्या सिलेंडरचे पैसे केव्हा मिळणार आहे? तर पहा, पहिला हप्ता ऑक्टोबर महिन्यात मिळाला होता. आता ऑक्टोबर नंतर चौथा महिना म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी, म्हणजेच या फेब्रुवारी महिन्यात पात्र महिलांना या योजनेत दुसऱ्यांदा मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. म्हणजे दुसऱ्या सिलेंडरचे आठशे तीस रुपये देण्यात येणार आहे, अशी माहिती सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वाची माहिती होती. ही माहिती तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.